ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे?
डुप्लिकेट माल आहे.
सो गाईस, तुम्हाला तर माहीतच आहे मी गावाकडे आलो आहे आणि गावाकडे आल्यानंतर मी चाललो आहे रानात तुरीच्या शेंगा आणायला. आणि तुरीच्या शेंगाची भाजी तुम्हाला तर माहीतच आहे, खतरनाक लागते. आणि उकडून म्हणल्या तर मग तर नांदच खोडा. तर मी चाललो आहे आता, एकटाच आहे. रस्ता पूर्णपणे सुमसाम आहे, बघू शकता, खूप सन्नाटा आहे. आणि मी चाललो आहे आता, तर तुम्हाला डायरेक्ट रानात जाऊन मी दाखवतो. तुरीच्या शेंगा आपल्या रानात भरपूर आले आहेत. तर सो व्हिडिओ पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग आहे, खूप मज्जा येणार आहे. गावाच्या बाहेर आल्यानंतर हे बघा छोटासा पूल आहे आणि इथं एक नदी आहे बाजूला. हे बघा, खूप मोठी नदी आहे. त्यानंतर हे पुलाच्या वरती थोडं गेलं तर एक मंदिर आहे, हे बाबाचं मंदिर आहे. इकडं वरती महादेवाचं मंदिर आहे मोठं, खूप सुंदर आहे. पण कसं आहे ना, आपल्याला थोडा उशीर झाला आहे, त्यामुळे आपण आज जाऊन घेऊ शकत नाही शूट. तर आपण बाहेरचंच शूट घेऊन आता रानाकडे निघणार आहे. सो कसं आहे ना, खानदेश म्हणल्यानंतर मित्रांनो तुम्हाला माहीत आहे केळी फेमस. तर खानदेश म्हणल्यानंतर केळी तर भरपूर असते. आपल्या गावाकडे मोकार केळी आहे मित्रांनो, जिकडे बघाल तिकडे केळीच केळी. हे बघा, आता ही लागवड झाली आहे काही महिन्यापूर्वी, तर खूप केळी आहे आणि केळी काही काही चालली पण असते. ही बाई येणार होती घ्यायला, तर हे बाईनं लई उशीर लावला आहे. कदाचित ते तुम्हाला माणूस दिसत असेल, पण ॲक्च्युली ते बाई आहे. मित्रांनो, तर आपल्या आता गाडी आली घ्यायला, आपण फायनली आपण गाडीवर जाणार आहे. आणि हे आमचे लाडके दाजी आहेत, तुम्ही बघू शकता. ते ॲक्च्युली ते बाईवानी जास्त चाळे करतात, बघू शकता तुम्ही. आणि आपण आता जाणार डायरेक्ट रानात, भेटूया रानात जाऊन.
हा, पाणी आणि गावात पाणी पाणी. आपण कुठे चाललोय आता?
आपण चाललोय आता देवाकडे. या रानात जेवढे फोटो काढणार तेवढे काढ. हे रान आपलं, जेवढे काढायचे तेवढे काढ.
काय आणायचे आपल्याला? मिरच्या.
हा, मिरच्या खायच्या आपल्याला, मिरच्या.
हरभरा अजून आला नाही ना?
नाही, आज्या पण आहे.
मिरच्या आले. हे बघा मित्रांनो, कसले मिरच्या आहेत, दिसतायत का?
काय इकडे मिरची जास्त आहे तुला काय या दाखव मिरच्या.
हम्म.
या मिरच्या दाखव.
मिरच्या कोणाच्या आहे? हा, कुठे? ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे?
डुप्लिकेट आहे माल आहे.
<laughs>
शेतकऱ्याचा माल डुप्लिकेट राहतो का साल्या कुठे?
हे शेतकरी आहे आणि ह्या शेतकऱ्याचा माल आहे डुप्लिकेट.
ते सांगा पाहिजे मस्त हिरव्या.
आता तोडायचं आपल्याला. हा, वा, रानातून बाहेर आल्यावर मित्रांनो हा व्ह्यू बघा तुम्ही, कसला मस्त धरण आहे छोटस नांद. इकडे गाव आहे लांब. आणि हे बघा तुम्ही, ही नदी आहे मोठी. रानात आपले सोलर लावलंय. शेंगा बघू शकता तुम्ही. ऊन भरपूर आहे, पण आता शेंगा खायच्या म्हणल्यावरती तोडावं लागणार आता. खतरनाक लागते बरं का भाजी शेंगाची, तुरीच्या शेंगाची भाजी ना. आणि तुरीच्या शेंगा उकडून खायच्या, एकच नंबर.
हे बघ ना, ना खाऊन बघू आपण कसं येतं चव. तर मित्रांनो, तुरीच्या शेंगाची भाजी कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे काय म्हणतात तुरीच्या शेंगा, तुरीची भाजी, तुरीची आमटी, तुरीचे सोले असे कमेंटमध्ये सांगा. लई शेंगा आहेत राव, मी कन्फ्यूज झालोय नेमकं तोडायचे कोणते, ठेवायचे कोणते. वाढल्या पाहिजेत, हे बघा वाढल्या पण आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला कंटाळा येतो असलं कामाचं, पण काय खायचे म्हणल्यावर आपल्याला तर बाकीचे काम करता येते, आपण आपलं काम केलं पाहिजे. शेंगा तोडायला आलोय रानात, तर आपण जमलं तर बघू दुरून. तर कसं आहे, आपल्याला तिथे थांबायला अलाउड नाही, त्यामुळे आपण इकडे एन्जॉय करू. चालतंय ना? तुम्ही पण एन्जॉय करा. चला.
मोर मध्ये चालती काही रस्ता चालती गुरुवारी.
तुम्ही कानाच असाल आणि मी.
या गुरुवारी.
हा.
मग.
अरे कोण होतं मग गेलो नव्हतो.
मग.
महाराज होते मुकरत मोठा ते सामान सामान नव्हतं ती.
मग.
चालली आता लगेच ते.
येतात येते.
त्या दिवशीच मुकदमाची.
सो फायनली आपलं काम झालं आहे पूर्ण. तर आता आपण निघालो आहे घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.